आज आपण मुळ्याची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. हा आमच्या शेतातील मुळा आहे, बघू शकताय तुम्ही. त्याला आता आपण स्वच्छ धुवून घेऊया सुरुवातीला. बघू शकताय आपण मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. आधी किसून मुळा आपण किसून घेऊया. बघू शकताय मी मुळा किसून घेतलेला आहे बघा. त्यानंतर ह्या मुळ्यामध्ये पाणी असते ते असं पिळून काढायचं आहे बघा. जे मुळ्यामधून जे पाणी निघतं ते पिळून काढायचं आहे. माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळं मी एका हाताने पिळत आहे. तुम्ही दोन्ही हाताने मुळ्यातील पाणी पिळून काढू शकताय. बघा, मुळ्यातील पाणी मी पिळून काढलेलं आहे. त्यानंतर या मुळ्यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. बघा, मुळ्यामध्ये मी गरम केलेलं पाणी ओतत आहे. सो अगदी सोप्या पद्धतीनं मुळ्याची भाजी कशी करावी हे तुम्हाला मी सांगणार आहे. एक दहा मिनटं यामध्ये गरम पाण्यामध्ये मुळा असा भिजवत ठेवावा. बघू शकताय मी परत गरम पाण्यातनं मुळा पिळून घेतलेला आहे. मी इथं गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यावर हा मुळा भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय मी मुळा भाजत आहे. बघा, मुळा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर गॅस ठेवलेला आहे व मी मुळा भाजत आहे. बघू शकताय तुम्ही बघू शकताय मी इथं मुळा भाजून घेतलेला आहे बघा. त्याच्यानंतर दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी मिरची, कढीपत्त्याची चार पाच पाने व कोथिंबीर हे साहित्य आपल्याला मुळा करण्यासाठी लागणार आहे. मी इथं कढई ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे बघा. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. बघा, मी त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. बघा, मोहरी कशी तेलात कडकड आवाज करत आहे. बघू शकताय तुम्ही, तेल तापलेलं आहे आपलं. त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. बघा, मोहरीचा आवाज वाजत आहे तडतड असा.
त्यानंतर आपण जिरं टाकायचं आहे. बघा मी जिरं पण टाकलेलं आहे. बघा तेलात कसं ते तडतड आवाज करत आहे. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं चार टाकणार आहोत. गॅस बारीक केलेला आहे मी मंद आचेवर. त्यानंतर मिरची टाकलेली आहे. मिरची थोडीशी भाजली की आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. बघा मी कांदा टाकलेला आहे. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय एकातच फोन पकडल्यामुळं थोडंसं हे होत आहे बाळा. बघा आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघा कांदा भाजत आलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा इथं मी मीठ टाकत आहे कांद्यामध्ये. तुम्ही पण तुम्हाला जसं हवं आहे चवीनुसार तसं मीठ टाकायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा मी कांदा भाजत आहे. बघू शकताय तुम्ही आपला कांदा भाजलेला आहे छानपैकी. त्यानंतर आपण त्यात थोडीशी हळद घालायची आहे. बघा परत हलवायचा आहे कांदा, परत परतवून घ्यायचा आहे. बघा आपण त्यात थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर मी हा भाजलेला मुळा त्यामध्ये घालणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा मी त्यामध्ये भाजलेला मुळा सगळा घातलेला आहे. आणि छानसा असा परतवून घ्यायचा मंद आचेवरच. बघू शकताय. त्यानंतर त्यावर वरून कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकताय आपण कोथिंबीर घालायची आहे, कारण कोथिंबीरीनं प्रत्येक भाजीला टेस्ट येते. बघा मी परतवून घेतो छानपैकी. बघू शकताय मी छानसं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा हिंग, किंचितसा हिंग आपण ह्यामध्ये घालायचा आहे. बघा मी थोडासा हिंग ह्यात घातलेला आहे. परत मी सगळी भाजी परतवत आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान भाजी तयार झालेली आहे. बघा बघू शकताय तुम्ही खूप छान भाजी आपली मुळ्याची झालेली आहे, एकदम झणझणीत, कारण मिरची खूप तिखट आहे आमची, ओली मिरची मी घातलेली. एकदम छानपैकी भाजी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी ही रेसिपी करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट करा. धन्यवाद.